नमस्कार. अर्धडोकेदुखी म्हणजे मायग्रेन. ज्यांना हा त्रास होतो त्यांनाच माहिती आहे की याच्या वेदना किती असह्य असतात. पण विचार करा, जर या डोकेदुखीचं खरं मूळ डोक्यात नसेलच तर? जर ते शरीरात कुठेतरी दुसरीकडे लपलेलं असेल तर? आज आपण आपल्या स्रोताच्या आधारावर मायग्रेनकडे बघण्याचा एक पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन समजून घेणार आहोत. आपण अनेकदा बघतो की गोळी घेतली की डोकेदुखी थांबते, पण काही वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी ती परत येतेच. असं का होतं? कदाचित याचं कारण हे आहे की आपण फक्त धुरावर उपाय करतोय, पण आज जी आग लागली आहे तिकडे लक्षच देत नाहीये. चला, आज आपण त्या लक्षणांच्या पलीकडे जाऊया आणि त्या आगीपर्यंत, त्या खऱ्या मूळ कारणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया.
तर हा वेगळा दृष्टिकोन नेमका काय आहे? चला, या पहिल्या भागात आपण एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट समजून घेऊया की वेदना जरी डोक्यात होत असल्या तरी त्यांची सुरुवात शरीराच्या भलत्याच भागात होते.
ही एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. डोकेदुखी ही समस्या नाहीये, ते फक्त एक लक्षण आहे. म्हणजे शरीरात आतमध्ये काहीतरी गडबड सुरू आहे आणि आपलं शरीर आपल्याला डोकेदुखीच्या रूपात एक सिग्नल देत आहे. हे अगदी फायर अलार्मसारखं आहे. अलार्म वाजतो म्हणजे आग लागलेली असते. अलार्म स्वतः आग नसतो, बरोबर?
आपल्या स्रोतानुसार मायग्रेनचा थेट संबंध आहे पित्ताशी. पित्तमूलक या शब्दाचा अर्थ आहे ज्याचे मूळ पित्तामध्ये आहे, म्हणजे मायग्रेनची सुरुवात पित्तापासून होते. पण आता प्रश्न हा आहे की हे पित्त म्हणजे नेमकं काय?
ओके, तर आपण ऐकलं की मायग्रेनचं मूळ पित्तात आहे. पित्त हा शब्द आपण रोजच्या बोलण्यात अनेकदा वापरतो, पण आयुर्वेदानुसार त्याचा नेमका अर्थ काय आहे? चला, पटकन समजून घेऊया.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर पित्त म्हणजे आपल्या शरीरातली आग किंवा उष्णता. हीच ऊर्जा आपलं खाल्लेलं अन्न पचवते. जोपर्यंत ही आग नियंत्रणात असते तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चालतं. पण जेव्हा ही आग गरजेपेक्षा जास्त भडकते, म्हणजेच पित्त वाढतं, तेव्हा खऱ्या समस्या सुरू होतात.
मग पित्त वाढल्यावर काय होतं? शरीर आपल्याला काही इशारे देतं, जसं की छातीत जळजळ होणं, ॲसिडिटी होणं, हे तर आपल्याला माहीतच आहे. पण गंमत म्हणजे आपल्या स्रोतानुसार कधीकधी सर्दी होणं किंवा नाक वाहणं हे सुद्धा वाढलेल्या पित्ताचं लक्षण असू शकतं. पण थांबा, या सगळ्याचा डोकेदुखीशी काय संबंध?
बरोबर, हाच प्रश्न मनात येतो नाही का, की पोटातली ॲसिडिटी किंवा छातीतली जळजळ यांचा संबंध थेट डोक्याशी कसा काय असू शकतो? पोटातली आग डोक्यात वेदना कशी काय निर्माण करू शकते? चला, आता आपण हाच महत्त्वाचा धागा जोडूया.
आता आपण या विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. इथेच ते रहस्य उलगडणार आहे. पोट आणि डोकं यांच्यातलं ते कनेक्शन जे मायग्रेनच्या मुळाशी आहे. आपल्या स्रोतातील हे वाक्य बघा, कोटा साफ कर रहा है. म्हणजे काय? तर पोट साफ ठेवणं, आपली पचनसंस्था स्वच्छ ठेवणं. याचा सरळ अर्थ असा होतो की जर पोट साफ नसेल तर सगळी गडबड तिथूनच सुरू होते.
तर मग हा सगळा प्रवास होतो कसा? स्टेप बाय स्टेप बघूया. सगळ्यात आधी स्टेप वन, पोटात पित्त वाढतं, म्हणजे उष्णता वाढते. मग स्टेप टू, ही उष्णता वरच्या दिशेने प्रवास करते, छातीपर्यंत येते आणि आपल्याला जळजळ जाणवते. आणि मग फायनली स्टेप थ्री, हाच उष्णतेचा प्रवाह डोक्यापर्यंत पोचतो आणि तिथे तीव्र वेदना सुरू होतात.
तर या सगळ्याचा अर्थ काय? अगदी सोपा आणि सरळ आहे. जरी आपल्याला वेदना डोक्यात जाणवत असल्या तरी या सिद्धांतानुसार मायग्रेनचा खरा उगम, त्याचं खरं मूळ हे आपल्या पोटात आहे.
आता एक साधा प्रश्न आहे. जर समस्येचं मूळ पोटात असेल तर फक्त डोक्यावर उपचार करून उपयोग आहे का? नाही, बरोबर? मग उपचाराची दिशासुद्धा बदलायला हवी. चला, या शेवटच्या भागात आपण हेच बघूया.
इथे आपल्याला दोन वेगवेगळे दृष्टिकोन दिसतात. एक आहे नेहमीचा दृष्टिकोन, डोकेदुखी झाली की त्यावर गोळी घ्या, म्हणजे फक्त लक्षणावर उपचार करा. आणि दुसरा आहे आपल्या स्रोतानुसार दृष्टिकोन, लक्षणांवर नाही तर समस्येच्या मुळावर काम करा, म्हणजेच पोटातील पित्त आणि पचनसंस्थेवर लक्ष केंद्रित करा. एक तात्पुरता उपाय आहे तर दुसरा मुळावर घाव घालतो.
आणि इथेच आपल्याला या सगळ्या चर्चेचं सार मिळतो. जर वेदनांचा प्रवास पोटातून सुरू होऊन डोक्यापर्यंत जातो तर तो प्रवास सुरूच होऊ द्यायचा नाही. म्हणजेच काय, तर पोटातील ती अतिरिक्त उष्णता कमी करणं हाच खरा उपाय आहे. डोक्यावर पट्टी लावण्यापेक्षा पोटातील आग शांत करणं महत्त्वाचं आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. छातीत होणारी जळजळ, ॲसिडिटी या छोट्या छोट्या तक्रारींकडे आपण किती सहज दुर्लक्ष करतो, नाही का? त्यांना किरकोळ समजतो. पण काय होईल जर आपले शरीर या लहान लहान संकेतांमधून एका मोठ्या वादळाची म्हणजेच मायग्रेनची पूर्वसूचना देत असेल? आपण खरंच आपल्या शरीराचं बोलणं ऐकतो का?